मित्रांनो, बऱ्याच अभयारण्यातून, जंगलातून बऱ्याच शहरांचा रस्ता जातो आहे. अशाच एका जंगलातून दोन मोटरसायकल स्वार जात असताना अचानक त्यांच्यासमोर एक महाकाय हत्ती येऊन सन उभा राहतो. त्यांचे सात गेले आणि पाच राहिले. तो महाकाय हत्ती बघून सन त्यांची बाईक खाली पडते. त्याच्यातला एक जण पळून दूर जातो आणि आपल्या मोबाईलतून व्हिडिओ शूट करतो आणि एक जण गाडीजवळच पडलेला असतो. त्याचे सात गेले आणि पाच राहिलेले असतात. एवढा महाकाय हत्ती बघून सन तो थरथर कापायला लागतो. तो हत्ती त्याला चिवथाने देऊन सन रोडच्या त्या पार जातो. हा कसा तरी जीव वाचवून सन हिमतीने उभा राहतो आणि आपल्या मित्राकडे धावत जातो. तो हत्तीही त्याच्या मागे मोठी आरोळी मारून सन किंचाळत त्याच्या मागे धावत सुटतो. पण एवढ्यात एवढ्या भल्या मोठ्या जंगलात ह्या दोघांसमोर एवढा महाकाय हत्ती त्यांच्या मागे लागलेला असतो आणि ते जीव हातात धरून सन पळत सुटलेले असतात. पण मित्रांनो, पुढे काय घडलेलं आहे ते बघण्याकरता चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा महाकाय हत्ती त्यांच्या मागे सुटलेला असतो आणि ते जीव मुठीत धरून सन पळत सुटलेले आहे. पण त्यांच्या मदतीला धावून सन एक गाडी सवार तिथे येतो, लॉरी स्वार. तो जोरजोरात हॉर्न वाजत या दोघांच्या मदतीला गाडी जोरात पळवून घेऊन येतो आणि यांना आपल्या ड्रायव्हरच्या कॅबिनमध्ये बसवतो. मित्रांनो, हा ड्रायव्हर देवदूत बनून सनच ह्या दोघांच्या मदतीला आलेला आहे आणि आपल्या गाडीच्या कॅबिनमध्ये त्या दोघांना बसवतो, त्यांचा जीव वाचवतो आणि त्या हत्तीपासून त्यांची सुटका करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून ह्या लॉरीच्या ड्रायव्हरचे सर्वजण कौतुक करत आहे. त्याने जी हिंमत दाखवलेली आहे आणि हिंमतने ह्या दोघांचा जीव वाचवलेला आहे.